बोला. काही नाही, आज मी ब- बऱ्याच महिन्यापूर्वी आमचे आमदार आशुतोष काळ्यांना शब्द दिलेला होता की की एकाहत्तराव्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं तुम्ही आलं पाहिजे. आज मी रत्नागिरीला न जाता इकडे आलो. आता इथनं मी लातूरला चाललोय, कारण बीडला कार्यक्रम आहे आणि त्यांना शुभेच्छा देण्याच्या करता मी आलेलो होतो.
Badlapur ची घटना दुर्दैवी आहे, मात्र जे आंदोलन झालं ते विरोधकांचं प्रेरित होतं असंही म्हटलं जातं, राजकीय प्रेरित होतं.
हो का? मी मी तुम्हाला सांगू का, मी तुम्हाला सगळ्या पत्रकार मित्रांना माहिती आहे, मी यावेळेस ठरवलेलं आहे की आपल्याला जे काही वाटतं त्याबद्दल बोलायचं, त्या संदर्भामध्ये बाकीचं कुणाला जे काही बोलायचं असेल ते बोलतील. असल्या ह्या नराधमांना अतिशय कडक कडक इतकं कडक शासन दिलं पाहिजे की पुन्हा त्यांना अशा गोष्टी करण्याचं धाडसच होता कामा नये. एवढं कडक शासन दिलं पाहिजे की पुन्हा असलं काही करण्याच्या स्थितीत ते राहिलेच नाही पाहिजे. म्हणजे कसलं शासन दिलं पाहिजे बघा
तशा पद्धतीचा कायदा आपण अ, विधानसभेत तयार करण्याचा प्रयत्न.
त्यामध्ये.
Zee twenty-four taas.